Hi friends, welcome to my channel Anjali's food blog. मी आज बनवले आहे दुधी भोपळ्याचे पराठे. खूप छान होतात, नक्की बनवून बघा. या प्रकारे खूप सोपी रेसिपी आहे. दुधी भोपळा घेतला आहे, कवळा असा दुधी भोपळा घ्यायचा. जर कवळा नसेल तर आतल्या बिया नाही घ्यायच्या, वरची साल काढून मधला जो पार्ट आहे तो फक्त घ्यायचा. सोलून घेतला व्यवस्थित आणि त्याचे जे देठ होतं ते कट करून घेतलं आहे. मध्यभागी कट करून घेतला परत एकदा, म्हणजे खिसायला सोपा जाईल. किसणी घेतली, किसून घेतला व्यवस्थित. किसत असताना जर बिया लागल्या तर बी घेऊ नका, काढून टाका, नाहीतर मग पराठे खाताना मध्ये मध्ये आल्यासारखं होतं ते. त्यानंतर मी इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतलं आहे, थोडासा ओवा घेतला हातावर चोळून 1 चमच्यावर, धना पावडर घातली आहे, तिखट घातलं आहे 2 चमचे, हळद घातली आहे 1 चमचा, मीठ घातलं आहे. सर्व ड्राय इन्ग्रेडियंट मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तुम्हाला जर हे डोसे किंवा हे पराठे जास्त क्रिस्पी करायचे असेल तर थोडं तांदूळाचे पीठसुद्धा घालू शकता, पण मला सॉफ्ट बनवायचे होते म्हणून मी तांदूळाचे पीठ नाही घातलं. त्यानंतर किसून घेतलेला दुधी भोपळा यामध्ये एकजीव करून घेतला. स्वच्छ धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगलं हाताने एकजीव झालं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची. याला जास्त पाण्याची गरज पडत नाही, कारण दुधी भोपळ्याच्या ओलसर असं ज्यूस निघाल्यामुळं बऱ्यापैकी मिक्स होऊन जातं कणिक. त्यानंतर मी याला अर्धा तास झाकून ठेवलं आणि त्यानंतर आपण चपाती करतो तशी घडी करून त्याला तेल लावून अशा प्रकारे हे पराठे लाटून घेतले. खूप छान टेस्टी होतात. आणि त्याला भाजताना तूप लावलं आहे. मस्त असं तूप लावून घ्यायचं आणि खमंग तव्यावर भाजून घ्यायचे. तुम्ही याच पिठाला जरा घट्टसर भिजवलं तर याच्या पुऱ्यासुद्धा खूप छान होतात. अशा प्रकारे मी सर्व पराठे लाटून घेतले. दुधी भोपळा हा खूप पौष्टिक असतो आणि त्याची नॉर्मल बनवलेली भाजी पूर्णपणे मुलं खात नाही, त्यामुळे पराठे बनवायचे. अशा प्रकारे पराठे आपण टिफिनसाठी, रात्री जेवणासाठी बनवू शकतो.
मस्त असे पराठे लाटून घेतले मी. तुम्ही पाहिजे तर याचे घडी न करता पण लाटू शकतात, पण ते पराठे एवढे नरम नाही राहणार. हे अशा प्रकारे जर घडी करून तेल लावून जर केले तर नरम राहतात व्यवस्थित. आणि तेल लावून किंवा तूप लावून भाजू शकता. मी सर्व पराठे तूप लावून भाजून घेतले. मस्त असे पराठे तयार झाले होते. सर्व पराठे तयार झाले. त्यानंतर मी प्लेट सर्व करायला घेतली. प्लेटमध्ये 2 पराठे सर्व केले. त्यानंतर दही ठेवलं आहे एका वाटीमध्ये. त्यानंतर हा आहे आवळ्याचा मुरंबा. आवळ्याच्या मुरंबाची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केली आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. मस्त असे पराठे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.